नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी स्पेशल गव्हाच्या पिठाच्या आणि बाजरीच्या कापण्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. आषाढ महिन्यात विशेषतः महाराष्ट्रात कापण्या नावाचा एक पारंपरिक पदार्थ बनवला जातो आणि हा पदार्थ गव्हाच्या पिठापासून किंवा बाजरीच्या पिठापासून बनवला जातो. अगदी खुसखुशीत व कुरकुरीत अशा आपल्या कापण्या बनवून तयार होतात. चला तर कापण्या बनवण्यासाठी काय काय साहित्य मी घेतले आहे ते आपण बघूया. इथं मी 1 कप बाजरीचे पीठ घेतलेले आहे, एक छोटी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, तसेच एक गूळ वाटीसाठी एक वाटी इथं मी पाणी घेतलेले आहे, साजूक तूप, बडीशोप, 2 वेलदोडे, खसखस आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सुरुवातीला 1 वाटी पाणी कढईमध्ये टाकून घेणार आहे आणि तितकेच आपल्याला गूळ घ्यायचे आहे. आपल्याला इथं गुळवणी बनवून घ्यायची आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला चमचे हे कढईमध्ये हलवत ठेवायचे आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला गुळवणी बनवून घ्यायची आहे. गुळवणी होईपर्यंत आपल्याला बडीशोप आणि 2 वेलदोडे इथं मी घेतलेले आहे, ते आपल्याला कुटून घ्यायचे आहे. बडीशोपची इथं आपल्याला पूड करून घ्यायची आहे. आपले गूळ चांगल्या प्रकारे वितळले आहे, आपण बघू शकता आपली छान प्रकारे गुळवणी बनवून तयार झाली आहे. ही गुळवणी आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायची आहे. आता एका ताट घ्यायचे आहे. ताटामध्ये मी इथं 1 कप बाजरीचे पीठ घेणार आहे, तसेच 1 वाटी इथं मी गव्हाचे पीठ घेणार आहे. गव्हाच्या पिठामुळे आपल्या कापण्या ह्या कुरकुरीत खुसखुशीत होतात. तसेच चवीनुसार मीठ आणि बडीशोप आणि वेलदोड्याची पूड इथं मी टाकून घेणार आहे. तसेच साजूक तूप टाकून घ्यायचे आहे. साजूक तुपामुळे सुद्धा आपल्या कापण्या ह्या कुरकुरीत खुसखुशीत होतात. आता तूप आणि पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. आषाढात हा पदार्थ बनवण्याची एक प्रथाच आहे. आषाढ महिना हा पावसाळ्याचा असतो आणि त्यामुळे या महिन्यात काहीतरी गरम आणि खुसखुशीत खावेसे वाटते. कापण्या हा पदार्थ याच कारणाने आषाढात विशेषतः बनवला जातो. या कापण्यांमध्ये गुळाचा वापर हा केलेला असतो. गुळामध्ये आयर्नचे प्रमाण भरपूर प्रमाणात असल्यामुळे या कापण्या खायला फार पौष्टिक देखील असतात. अशा प्रकारे आपल्याला थोडे थोडे गुळाचे पाणी टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे सॉफ्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. आपल्याला हे पीठ जास्त कडकही नाही आणि जास्त मऊ नाही, अशा प्रकारे सॉफ्ट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला थोडे 2 ते 4 थेंब तेलाचे टाकून आपल्याला हे पीठ चांगल्या प्रकारे तेलामध्ये अशा प्रकारे मळून घ्यायचे आहे.
आता आपल्याला हे पीठ 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे. पीठ आपले अशा प्रकारे भिजले गेलेले आहे, आपण बघू शकता. आता आपल्याला या पिठाची पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला छोटा गोळा घेऊन याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. कापणींचे पीठ हे चांगल्या प्रकारे भिजू दिल्यामुळे आपली पोळी ही चांगल्या प्रकारे लाटली जाते आणि छान प्रकारे आपल्या कापण्या बनवून तयार होतात. आपण बघू शकता छान प्रकारे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता यावर वरतून आपल्याला थोडी खसखस पेरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूने आपल्याला खसखस ही पेरून घ्यायची आहे. आणि आता ही खसखस लाटण्याने आपल्याला अशा प्रकारे दाबून घ्यायची आहे. पोळीवर आपल्याला लाटणे फिरवून घ्यायचे आहे. आता याच्या आपल्याला शंकरपाळ्यांसारख्या कापण्या बनवून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे इथं मी कापण्या बनवून घेणार आहे. आपण एकदा नक्की ही रेसिपी आषाढ महिन्यामध्ये करून बघा. या कापण्या खायला देखील फार पौष्टिक आहे, खायला पण स्वादिष्ट लागतात. आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ बनवण्याची प्रथा आहे. याला आषाढ तळण असे देखील म्हणतात. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कापण्या ह्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. तेल हे जास्त गरम नाही होऊ द्यायचे आहे. जास्त गरम तेलामुळे आपल्या कापण्या ह्या जास्त लाल पडतात, काळ्या पडतात. मंद आचेवर आपल्याला या सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्या कापण्या बनवून तयार होतात. आपण बघू शकता छान प्रकारे कापण्या फुलतात देखील. छान प्रकारे लालसर कलर आपल्या कापण्यांना आलेला आहे, आपण बघू शकता. अशा पद्धतीने आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एकदा नक्की लाईक करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. रेसिपी आवडल्यास एकदा नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. धन्यवाद.